अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार हा उद्या आहे. तर पहिल्या सोमवारी करावयाची सेवा आणि उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा, बऱ्याचशा सेवा आपण करणार आहोत, पण त्याचबरोबर एक छान असा लक्ष्मी प्राप्तीसाठी ही उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला पहिल्याच सोमवारी करायचा आहे, कारण पहिल्या सोमवारी शिवमूठ ही तांदूळ आहे आणि ही शिवमूठ तांदूळ आपण हा उपाय पहिल्याच सोमवारी करू शकतो. दुसऱ्या सोमवारी, इतर सोमवारी हा उपाय आपण करू शकत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपली पगार खूप होत असते, पण आपल्याकडे लक्ष्मीमाता ही टिकून राहत नाही, लक्ष्मीमाता ही स्थिर राहत नाही. पैसा यायला पण एक वाट असते, पण पैसा आपल्या जायला शंभर वाटा असतात. आपल्याकडे पैसा टिकून राहत नाही. तर आपल्यापाशी पैसा टिकून राहा, लक्ष्मीमाता आपली टिकून राहावी, लक्ष्मीमाता स्थिर राहावी, त्यासाठी आपल्याला हा शिवमहापुराणात हा एक गुप्त उपाय आहे. तो गुप्त उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणता आहे, तो कसा करायचा आहे, हे सर्व काही या, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळून जाईल. तर हा जो उपाय आहे तर तो हा उपाय तुम्हाला एकवीस तांदळाचा हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे तो सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल, चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला शेअर करा, लाईक करा आणि इतर ताई आणि दादांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आता उद्या आहे पहिला सोमवार, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर आपण पहिल्या सोमवारी तुम्ही हा उपाय मंदिरात, महादेवाच्या मंदिरात जाऊन करू शकतात, भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन करू शकतात, किंवा घरीसुद्धा शिवपिंड जर तुमच्या घरी असेल तर घरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. आता बघा, सोमवार पहिला श्रावण महिन्यातला सोमवार म्हणल्यास मंदिरामध्ये इतकी गर्दी असते की तुम्हाला हा उपाय तिथे जाऊन करणं शक्य होत नाही. पण त्यातल्या त्यात जर तुम्हाला शक्य झालंच तर तुम्ही हा उपाय मंदिरात करू शकतात, पण खूप गर्दी असल्यामुळे हा उपाय करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही घरीच करायचा आहे. घरी बघा, आता प्रत्येकाच्या घरी शिवपिंडही असतेच. तर तुम्ही शिवपिंड जर तुमच्या घरी असेल, महादेवाची पिंड जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही त्या दिवशी दह्या दुधाने अभिषेक करू शकतात. बघा, तुम्हाला महादेवाचा अभिषेक, शिवपिंडीचा अभिषेक हा कच्च्या दुधानेच करायचा आहे. बऱ्याच वेळेस काय करतात महिला की दूध तापवतात, नंतर थंड करतात आणि नंतर अभिषेक करतात. असं करायचं नाही. त्यासाठी अभिषेक करण्यासाठी तुम्हाला कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे. कच्च्या दुधाने तुम्हाला दही घ्या, दूध घ्या, तुम्ही फक्त आणि फक्त दुधाने आणि पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग जे काही तुम्हाला मंत्र येतात त्या मंत्राने करायचा आहे किंवा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय एकवीस वेळेस म्हणा, सोळा वेळेस म्हणा किंवा एकावन्न वेळेस म्हणत तुम्हाला असा मंत्र म्हणत तुम्हाला महादेवाच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर छान अशी पूजा करायची आहे. तीन बोटाने तुम्हाला शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. जी काही महादेवाच्या आवडती फुलं आहेत ती फुलं अर्पण करायची आहेत आणि नंतर मग तुम्हाला ही सेवा करायची आहे. हा ही जर तुम्ही म्हणजे हा जर उपाय केला, जी काही तुम्ही सेवा करणार आहात सोमवारी, ज्या काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत त्या सेवा तुम्ही करून घ्या किंवा ओम नमः शिवाय जे काही महादेवाचे मंत्र आहेत त्या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. जप झाल्यानंतर, तुमची सेवा झाल्यानंतर तुम्ही शिवमूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. शिवमूठ ही पहिल्या सोमवारी तांदळाची आहे, तर पहिल्या सोमवारी शिवमूठ तुम्हाला अर्पण करायची आहे आणि नंतर मग हा एकवीस तांदळाचा उपाय करायचा आहे. आता आपण ज्यावेळेस पूजेसाठी तांदूळ घेतो त्या दिवशी त्यावेळेस आपण हळदी कुंकूने ते तांदूळ कलर करत असतो, पण हे या तांदळाला तुम्हाला हळदी कुंकाने कलर करायचा नाही. स्वच्छ निर्मळ तुटलेले फुटलेले नसावे, एकदम छान असे एकसारखे तांदूळ असावे, तुकडा फिकडा पडलेला अजिबात नसू नये. एकवीस तांदूळ तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. बघा, माता लक्ष्मी आपल्याजवळ टिकून राहावी, आपल्या घरात टिकून राहावी, त्याच्यासाठी तुम्हाला ती एकवीस देवघरासमोर बसायचं आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आसन टाकून देवघरासमोर बसायचं आहे. शिवमूठ अर्पण करून झाल्यानंतर, तुमची सेवा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये ती एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे. बघा, कमलात्मक मंत्र हा तुम्हाला यूट्यूबला सर्च करा तुम्ही किंवा तुम्हाला या नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. तर तो कमलात्मक मंत्र तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे. मग सोळा वेळेस हा मंत्र तुम्हाला मंदिरात म्हणणं शक्य व्हायचं नाही, गर्दी जर असेल तर, त्यामुळे तुम्ही घरीच सेवा करा. सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून ते जे तांदूळ आहे हातातील, तर ते तांदूळ तुम्हाला शिवपिंडीवर सोडायचं आहे. ज्याप्रमाणे आपण संकल्प केल्यावर संकल्प ज्याप्रमाणे सोडतो त्याप्रमाणे असं बोटाकडून ते तांदूळ शिवपिंडीवर पडावं अशा प्रकारे ते तांदूळ तुम्हाला शिवपिंडीवर सोडायचं आहे. सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला ते तांदूळ शिवपिंडीवर सोडायचं आहे. हा गुप्त उपाय तुम्हाला पहिल्या सोमवारीच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला इतर सोमवारी करायला जमणार नाही. फक्त आणि फक्त उद्या सोमवार सोमवारीच तुम्ही हा उपाय करा, जेणेकरून लक्ष्मी माता तुमच्या घरी स्थिर राहील, तुमच्या जवळ टिकून राहील आणि तुमच्या ज्या काही पैशाबाबत अडचणी आहेत, ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, कर्जबाजारीपणा आहे तो कमी होईल आणि ज्या काही तुमच्या पैशाबाबतीत अडचणी आहेत तर त्याही कमी होतील आणि तुमच्याकडे ज्या पैशाची जी कमतरता भासते तर ती कमतरता कमी होईल आणि तुमच्याकडे जो काही तुमचा पगारीतील पैसा असतो तर तो पैसा, आता बघा पैसा म्हणजे तो काय टिकून राहण्यासाठी आलेला नसतो. पैसा ये येतो खरा, पण त्याला जाण्यासाठी खूप मार्ग असतात. पण त्यातल्या त्यात पण तुमच्याकडे लक्ष्मी माता टिकून राहावी त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून सोमवारी करून पहा आणि याचा छान असा अनुभव पण तुम्हाला येईल जर हा तुम्ही एकवीस तांदळाचा उपाय जर सोमवारी आवर्जून केला तर. तर असा होता हा पहिल्या श्रावण सोमवारी करावयाचा शिवमहापुराणात हा एक गुप्त उपाय, एकवीस तांदळाचा हा उपाय. तर आवर्जून सर्व ताईंनी हा उपाय करून ब पहा आणि याचा छान असा रिझल्ट तुम्हाला नक्की येईल. फक्त कोणतीही सेवा करताना तुमचा विश्वास हा अटळ असला पाहिजे. ज्यावेळेस आपण कोणतीही सेवा विश्वासाने आणि श्रद्धेने करतो त्यावेळेस त्या सेवेचा अनुभवही, त्या सेवेचं फळही आपल्याला तितकंच छान असं मिळत असतं. तर चला मग आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ म्हणायला अजिबात विसरू नका. चला तर मग सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा करत राहा आणि आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.